सध्याच्या राज्यकर्त्यांना शेती आणि शेतकरी याबाबत कोणतीही आस्था नसल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली. राज्यात शेतकरी, कष्टकरी, तरुण आणि आया बहिणी या सर्वांच्या हिताची जपणूक करणारा एक मजबूत सरकार आपल्याला आणायचं असल्याचे आवाहन देखील त्यांनी केले. दिवंगत नेते अशोक भांगरे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्तानं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते अकोले येथे बोलत होते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं अकोले नगरीत जोरदार असं स्वागत करण्यात आलं. अनेक जेसीबींच्या सहाय्यानं फुलांची उधळण करीत शरद पवार यांचं जोरदार स्वागत यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी नेते दशरथ सावंत होते. कैलासवासी अशोक भांगरे यांचे चिरंजीव जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे यांचे मेळाव्याच्या यशस्वी आयोजनाबद्दल कौतुक करत पवारांनी अमित आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शक्ती देण्याचं आवाहन केलंय. अमित भांगरे यांच्याकडे विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून पाहिलं जात आहे. शेतकरी मेळाव्यात विविध वक्त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. याचा संदर्भ देत पवार म्हणाले की कष्ट करणारा, काळ्या आईशी इमान राखणारा जो वर्ग आहे त्याच्यासाठी सत्ता वापरणे हे सूत्र राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पण आजचे राज्यकर्ते या संदर्भात कधी लक्ष देत नसल्याचं त्यांनी सुनावलं. शेतमालाच्या भावाच्या प्रश्नावर त्यांनी सरकारवर कडक शब्दामध्ये टीका केली आहे. दूधधंदा हा शेतीचा जोडधंदा आहे. दुधाला रास्त भाव मिळालाच पाहिजे, मात्र यासाठी संघर्ष करण्याची वेळ येते. कांदे हे जिरायत शेतीतील पीक आहे. फायद्याचा विचार न करता नगर, नाशिक, सातारा, सांगली या जिल्ह्यातील शेतकरी कांदा पिकवतात. कांद्याला रास्त किंमत मिळालीच पाहिजे ही शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र कांदा उत्पादकाला न्याय देण्याची आजच्या सरकारची तयारी नाही. सरकारनं साखरेची निर्यात बंदी केली, त्याचा फटका ऊस उत्पादकांना बसला अशी टीका त्यांनी केली.
ज्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके, अखिल भारतीय किसान महासभेचे देशाचे अध्यक्ष कॉम्रेड अशोक ढवळे, आमचे सहकारी दादाभाऊ कळमकर, सत्यजित दादा तांबे, संजय फडके, हा सबंध सोहळा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला ते अमित भांगरे, सुनीताताई, व्यासपीठावरचे सगळे मान्यवर आणि अनेक तास ह्या ठिकाणी बसणारे आपण बंधू भगिनी, आजचा हा कार्यक्रम स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या एकसष्टाव्या जयंतीच्या निमित्तानं आहे.
हा कार्यक्रम कौटुंबिक जसा तसा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. अकोला तालुका हा महाराष्ट्राचा आदिवासी बहुल तालुका, अतिवृष्टी असलेला तालुका, भंडारदऱ्यासारखं एक प्रचंड धरण असलेला हा तालुका आणि महाराष्ट्राच्या एकेकाळच्या दुष्काळी नगर जिल्ह्याला पाणी देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारा हा तालुका आणि या तालुक्यामध्ये लोकांच्या हिताची जपणूक करणारं नेतृत्व हे जन्माला आलं, ज्याच्यामध्ये यशवंतराव भांगेंचं नाव घ्यावं लागेल. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मी ज्यावेळेस पहिल्यांदा गेलो त्यावेळेला लोकांचे आणि आदिवासींचे प्रश्न प्रभावीपणानं मांडणारे जे विधानसभेचे सभासद होते त्याच्यामध्ये यशवंतरावांचा उल्लेख हा आम्हा सगळ्यांना करावा लागेल. नंतरच्या काळामध्ये ही जबाबदारी अशोकरावांनी घेतली. दुर्दैवानं नियतीचं काही ना काही वेगळं होतं आणि ते तुम्हा आम्हा सगळ्यांच्यातून लवकर निघून गेले. पण त्यांचा विचार हा होता की नवीन पिढी तयार करायची आणि त्या पिढीच्या मार्फत अकोला तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील याची खबरदारी घ्यायची आणि त्या संबंधीची आस्था त्यांच्या मनात होती. मला आठवतंय की एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आलो होतो.
त्या ठिकाणी अशोकराव होते, भाषणाला उभे राहिले आणि अस्वस्थ झाले. त्या अस्वस्थतेत त्यांनी एकच गोष्ट सांगितली मला की पवार साहेब, आमचं तुमच्याकडून काही मागणं नाही, फक्त एकच काम करा, माझ्या मुलावर लक्ष ठेवा, अमितवर लक्ष ठेवा आणि अमितवर लक्ष ठेवा. हा शब्द त्यांनी जाहीर सभेतनं माझ्याकडनं घेतला. अक्षरशः डोळ्यात पाणी होतं, पण चिंता नुसती अमितची नव्हती, तर अकोला तालुक्यातल्या गोरगरीब जनतेची होती आणि त्या जनतेची त्यासाठी कष्ट करणं, त्याच्यासाठी बांधिलकी ठेवणं, त्याच्यासाठी आयुष्य झोकून देणं ही त्यांची अपेक्षा अमित आणि संचिताईकडनं होती. मला आनंद आहे की आज त्यांचा शब्द आज तुम्ही लोकांनी सुद्धा पाळला.
सभा सुरू असतानाच पावसाला सुरुवात झाली. वॉटरप्रूफ मंडप असला तरी पावसामुळे काहींना जागा सोडावी लागली. किसान सभेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, डॉक्टर सुधीर तांबे, सुनीता भांगरे, मधुकर नवले, बी जे देशमुख यांचीही यावेळी भाषणं झाली. पक्षाचे तालुका अध्यक्ष सुरेश गडाख यांनी स्वागत केलं, तर आपल्या अभ्यासपूर्ण प्रास्ताविकात अमित भांगरेंनी तालुक्याचे विविध प्रश्न मांडले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.